काय म्हणता मंडळी, चला तर मग सुरू करूया आजचा प्रवास माझ्यासोबत. मी आहे तुमचा कैलास सर. आज आपल्या गावामध्ये महालक्ष्मीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्यानिमित्त आमच्या घरी केलेली तयारी आणि सजावट मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात की मी पूर्ण मकर व्यवस्थित साफसफाई करून धुवून घेत आहे. एक एक पाय स्वच्छ करून घेतल्यानंतर मी माझ्या घराच्या हॉलमध्ये प्रवेश केला. हॉलमधील सर्व साहित्य एका बाजूला काढून हॉलची स्वच्छता केली. साफसफाई करून सोफाही नीट लावून घेतला. त्यानंतर मकराचं साहित्य आतमध्ये आणलं. घरच्यांची सगळी मदत मला मिळाली. आम्ही मिळून मकर उभा केलं. मकर उभा करून त्यावरच्या पायऱ्यावर प्लाउड ठेवलं. मग मकर व्यवस्थित सरकवून एका बाजूला लावलं. यानंतर दरवर्षी वापरत असलेल्या पट्ट्या लावल्या. मग कमानीचा माप घेऊन ती खाली ठेवली. आता लागलो आम्ही मकरच्या कपड्याच्या तयारीला. मकरवर कपडा व्यवस्थित लावून घेतला आणि सर्व बाजूंनी बांधून घेतला. यानंतर आली कमान सजवण्याची वेळ. पूर्वीचा सिल्वर कलर बदलून यंदा आम्ही गोल्डन रंग करायचं ठरवलं, म्हणून गोल्डन रंगाचे ताव पेपर्स चिटकवून कमान सजवली. उभी करून व्यवस्थित बसवली आणि काही भाग राहिला होता तोही नीट चिकटवून घेतला. यानंतर महालक्ष्मी सजवण्याचं काम बाबांनी केलं. पूर्ण सजावट झाल्यानंतर लक्ष्मीचे सुंदर आणि मनमोहक दर्शन राहिलेली थोडीफार सजावट पूर्ण केली. मकरामध्ये ठेवायचं साहित्य ठेवून घेतलं. वर झुंबर वगैरे नीट बांधलं. एक एक छोटी खेळणी सिस्टमॅटिक पद्धतीने लावून घेतली. आता आपण पाहत आहात आमच्या महालक्ष्मीची सजावट. यानंतर बाहेर रांगोळी काढली. रांगोळी झाल्यानंतर पुन्हा एकदा लक्ष्मीचं एकत्रित दर्शन घेतलं आणि सजवलेलं हे मकर खरंच मन मोहून टाकणार आहे. आणि मग आली आरतीची वेळ. संध्याकाळी साडेसात वाजता आम्ही जोडीने आरती केली. शिवासनी आरतीमध्ये घंटी वाजवली आणि मन प्रसन्न झालं. आरती झाल्यानंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांचं मनोभावे दर्शन घेतलं. यानंतर आमच्या घरांना हातवे दिले. हा होता आमचा छोटासा महालक्ष्मीचा ब्लॉग. शिकत रहा मित्रांनो, प्रयत्न करत राहा आणि हसत राहा. भेटूया उद्या, तोपर्यंत नमस्कार.